नमस्कार मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांच्या जीवन चरित्रावर आजपर्यंत आपण काही प्रसंग पाहिले, परंतु आज आपण सद्गुरू बाळूमामांच्या वापरातील काही दुर्मिळ वस्तू आपण कधीही पाहिलेल्या नाहीत अशा पद्धतीच्या दुर्मिळ वस्तू पाहण्यासाठी त्यांच्या जन्मगावी म्हणजे अक्कोळ या ठिकाणी जाणार आहोत. तर प्रथम आपण सद्गुरू बाळूमामांचं आदमापूर या ठिकाणी दर्शन घेऊ आणि मग अक्कोळला जाऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग मामांच्या गावाला जाऊ.
देवावतारी सद्गुरू संत balumama यांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव रोजीचा, तर समाधी वेळ चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्टची. समाधी काळानंतरही सद्गुरू बाळूमामांच्या चमत्काराच्या लीला अखंडपणे आजही सुरू आहेत. तर मित्र हो, प्रति पंढरपूर समजले जाणारे श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहोत. आता या ठिकाणी मंडप हॉलमध्ये आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्यास मनाई आहे, तर आपण बाहेरूनच सद्गुरू बाळूमामांचं दर्शन घेऊया. आणि आदमापुरातीलच फारसं लोकांना माहीत नसणारा भोसलेचा सरकारवाडा आज आपण पाहणार आहोत. कारण ज्या ज्यावेळी सद्गुरू balumama या आदमापूर ठिकाणी यायचे त्या त्यावेळी सद्गुरू बाळूमामांचं निवासस्थान हे भोसले सरकारवाडा हेच होतं. मामांचा हात नेहमी देण्यासाठी आहे, घेण्यासाठी अजिबात नाही. निस्सीम भक्तिभावाने मामांची भक्ती केल्यास मामांचा चमत्काराचा प्रत्यय आजही भक्तांना अनुभवायस मिळतो. तर मित्रहो, हा पहा पूर्वीचा चिरेबंदी असा सुंदर भव्य दिव्य वाडा. आतमध्ये प्रवेश करूया आणि या वाड्यामध्ये सद्गुरू बाळूमामांच्या वापरातील काही दुर्मिळ वस्तू आहेत त्या आपण पाहूया. बाळूमामांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा वाडा आजही मोठ्या दिमाखात उभा आहे. आपण आदमापूरला आल्यानंतर नक्कीच या वाड्याला भेट द्या. अगदी मंदिरापासून हाकेच्या अंतरावर हा वाडा आहे. हा वाडा पाहण्यासाठी आपल्याला कोणतेही शुल्क द्यावं लागत नाही. ज्या बिछाण्यावर मामा विश्रांती घ्यायचेच तोच तो हा सुंदर बिछाना. आज या बिछाण्यावरती मामांचा फोटो आहे. मामांनी त्या काळी वापरलेल्या चपलांच्या दोन जोड्या आहेत. मामांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या चपलांच्या जोड्या. इथं मामांच्या वापरातील इतर वस्तू काही नाही आहेत. चला तर मग आता आपण अक्कोळ मामांच्या जन्मगावी जाऊ. तिथे आपल्याला काय काय मामांच्या वापरातील वस्तू पाहायला मिळतात ते पाहूया. अक्कोळ हे गाव निपाणीपासून साधारणतः पंचवीस किलोमीटरवरती आहे.
मित्रांनो, आता आपण मामांच्या जन्मगावी आलेलो आहोत. ज्या घरामध्ये परमात्म्याचा जन्म झाला तेच हे सद्गुरू बाळूमामांचं छोटंसं त्या काळातील घर. या छोट्याशा गल्लीतून आपल्याला जावे लागते. सद्गुरू बाळूमामांच्या वास्तव्यानं पदस्पर्शानं पावन झालेले हे मामांचं घर. प्रथम मामांच्या चरणी नतमस्तक होऊया. निष्काम कर्मयोगी मायाप्पा व पतिव्रता सत्यवा यांच्या पोटी मामांचा जन्म दुपारी चार वाजून तेवीस मिनिटांनी झाला.
तर मित्र हो, देवावतारी सद्गुरू संत balumama यांचं कर्नाटक राज्यातील अक्कोळ या गावी त्यांच्या जन्मठिकाणी आज आपण आलेलो आहोत. हेच त्यांचं जिथं जन्म झाला मामांचा, तेच मामांचं हे छोटंसं घर. याच घरामध्ये जगाच्या मालकाचा जन्म झाला आणि हे ठिकाण निपाणीपासून साधारणतः पंचवीस किलोमीटरवरती अक्कोळ म्हणून गाव आहे आणि ते गाव आणि त्या गावामधील हे मामांचं अठराशे ब्याण्णव सालचं हे घर. तर मित्रांनो, त्या काळातील हे छोटंसं घर, हे घर ज्या पद्धतीचं होतं त्याच पद्धतीचं हे घर आजही आहे. आणि आज आपणाला बाळूमामांच्या त्यावेळच्या घरात आणि आत्ताच्यात काहीही बदल झालेला नाही. अतिशय व्यवस्थित इथल्या लोकांनी काळजीपूर्वक आहे तो बाळूमामांचा ठेवा जपलेला आहे. घराचा दरवाजा, या दरवाजाची येथील सेवेकरी दररोज नित्यनेमानं पूजा अर्चा करतात आणि इथं सुद्धा बाळूमामांच्या या घराला आपल्या महाराष्ट्र कर्नाटकातील लाखो भाविक भेट देतात. खरोखरच परमात्म्याचं पाऊल लागलं केवढे मोठे भाग्य. आणि या ठिकाणी आजही हा ठेवा येथील मंडळीने अगदी जीवाच्या पलीकडे जपलेला आहे. ह्या तुळया बघा, त्या काळातीलच ह्या तुळया आहेत. याला आपण तुळया म्हणू किंवा खांब म्हणू, आडवे खांब. त्या काळातील या छोट्या छोट्या खिडक्या. आजही या दिवळ्यांना कोणताही कलर वगैरे केलेला नाही. ह्या मात चिखल मातीच्याच ह्या भिंती आहेत. तर या ठिकाणी सद्गुरू balumama लहानाचे मोठे झालेत. या गावामध्येच सद्गुरू बाळूमामाचं बालपण गेलं.
बालपणातील जे पराक्रम मामांचं होतं ते या गावामध्येच गेले. छोटासा नटखट हा balumama लहानपणी वेगवेगळी करामती करायचा. एखाद्या मोठ्या झाडावरती चढायचा आणि झाडाला तो आपलं शिखर म्हणायचा, हेच माझं शिखर. तर एखाद्या काटेरी झोडपावरती मामा झोपायचेत आणि हीच माझी गादी असं मामा लहानपणी म्हणायचेत. तर त्यावेळच्या मामाच्या त्या बोलण्यातून सर्वसामान्य माणसाला काही ज्ञात व्हायचं नाही, कारण मामांचं बोलणं हे कल्पनेच्या पलीकडं असायचं आणि त्या गोष्टीची सत्यता ती घटना घडून गेल्यानंतर समजायची, असं ते मामांचं त्यावेळचं बोलणं होतं. मित्रांनो, बाळूमामांचा जन्म या घरामध्ये झाला आणि त्या घरातील मामांचं जन्म ठिकाण तर ते बघा, एका घोंगडीवरती पूजा अर्चा केलेला आहे आणि चौकोनी घोंगडीवरती तो चौकोन जो दिसतोय त्या ठिकाणी बाळूमामांचा जन्म झाला आणि त्याला नित्य नियमानं पूजा अर्चा रोज केली जाते. रोज इथं आरती म्हटली जाते. रोज दर अमावस्येला इथं मामांच्या नावानं प्रसाद केला जातो. जे काय आहे ते अगदी काळजीपूर्वक येथील मंडळी व्यवस्थितरित्या बाळूमामांची पूजा अर्चा करतात. या ठिकाणी लाखो भाविक भक्त या बाळूमामाच्या जन्म ठिकाणाला भेटी देतात. बाळूमामांचं इथं घर आहे. बाळूमामांच्या वापरातील इथं फारशा काय वस्तू इथं नाही आहेत. फक्त त्या काळातील आपल्याला तो एक दरवाजा आपल्याला बघायला मिळाला, त्या घरातील जन्मठिकाण हे एक बघायला मिळालं. आणि बाळूमामांचं इथं फोटो वगैरे आहेत. दररोज नित्यनियमाने इथं पूजा अर्चा होते. तिथं हजारो भक्त येतात, मामांच्या पुण्यभूमीमध्ये स्वतःला धन्य समजतात. balumama ज्या घरात होते त्या पुण्यभूमीमध्ये येणं म्हणजे ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे. आपणही कुठं असाल तर जरूर या ठिकाणी एकदा तरी भेट द्या. देवावतारी सद्गुरू संत balumama यांच्या जन्मगावी आम्ही आहोत. तर सद्गुरू बाळूमामांचं हे अक्कोळ या गावातील एक छोटंसं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये बाळूमामांच्या वापरातील इथं काठी आहे बघा, ही बघा काठी, ही बाळूमामांच्या वापरातील त्यावेळची काठी आहे. ह्या ही पण आहे बघा काठी. ही त्या काळी balumama आपल्या बकऱ्यांसमेत शिवारामध्ये जात होते आणि त्यावेळी मामांच्या हातात असणारी ही काठी आहे आणि त्यावर बाळाचं नाव कोरलेलं आहे आणि वरती स्टीलचं कोरीव काम आहे.
तिथं विठ्ठल रुक्माई बाळूमामांचं आराध्य दैवत, वरती बाळूमामांचं आराध्य दैवत हलसिद्धनाथांचा फोटो आहे. इकडं बाळूमामांच्या वापरातली काठी आहे. बाळूमामांचे गुरु मुळे महाराज. मित्रांनो, ही भाग्याची गोष्ट आहे की सद्गुरू बाळूमामांच्या वापरातील काही वस्तू आपल्याला आज इथं पाहायला मिळतात.
हे बाळूमामांच्या वापरातील ताट व मामांच्या स्पर्शानं पावन झालेला हा त्या काळातील पैसा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.